नेते जरी गेले समजा आप्पा गेले अजूनही काही लोक गेले जनता आणि मतदार शिवसैनिक विजय करांना करा उमेदवारी मिळाली असती तर सर्व शिवसैनिकांनी त्यांचं काम केलं असत त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते शिवसैनिकांच्या जा विरोधात जाऊन उमेदवारांच्या विरोधात जाऊन त्यांच्या डोक्यामध्ये कुठल्या तरी हेतून ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवली त्यांनी मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यानंतर त्यांनी निर्णय घेतला मेळावा घेतला त्याच दिवशी आम्हाला कळलं की हे एवढा उशिरा मेळावा घेण्याचं काय कारण तर ते लक्षात आलं की शिंदे गटामध्ये गेलेत त्यांच्या काही मागण्या होत्या काही बार्गेनिंग पॉवर्स होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्या असतील आणि नंतर शिंदे गटामध्ये गेलेत नाशिक महापालिका कार्यक्षेत्रामध्ये कोणी नसेल त्यांचं ते भगूर नगरपालिका जी आहे त्यामध्ये जे सतरा अठरा नगरसेवक असतील ते जाऊ शकतात पण बाकी महापालिका क्षेत्रामध्ये कोणी दिसत नाही आव्हान वगैरे उमेदवार आमचा हा सगळ्या पोहोचलेला आहे आणि प्रचंड मताने महाविकास आघाडीचा उमेदवार राजाभाऊ विजय विजयी होतील हा विश्वास आणि खात्री आहे काय कसं आव्हान वाटलं कितपत आपल्या युती महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फरक पडू गेल्या अनेक महिन्यांपासनं नाशिक शहरातील असतील नाशिक लोकसभेतील सर्व शिवसैनिकांनी विजय करंजकरांना मतदान बंद नेलं परंतु सर्वेमध्ये कुठेतरी कमी जास्त असेल मातोश्रीने तिकीट बदललं आणि ते तोपर्यंत आम्ही सर्वेजण काम करत होतो कोर कमिटी काम करत होती परंतु मातोश्रीचा आदेश हा शिरसंबंध असतो आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही वाजे साहेबांच्या कामाला लागलो आणि मधल्या काळामध्ये एक दहा बारा दिवस मी त्यांच्या संपर्कात होतो की मागच्या वेळेस जसं तुम्हाला एम दिली पुढच्या काळात सुद्धा उद्धव साहेबांचा तुमच्या तुमच्यावर प्रेम आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात नंतर परत तुमचा विचार केला जाऊ शकतो अशा सकारात्मक गोष्टी सांगितल्या नऊ दहा दिवस त्यांची मानसिकता होती परंतु जे गेल्या दीड दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात त्या खालच्या पातळीत राजकारण हे गद्दारांनी केलं पैशाचं राजकारण केलं पैसा प्रतिष्ठा कॉन्ट्रॅक्ट अशा याच्यासाठी ते लोक त्यांना जाऊन भिडले आणि त्यांची मानसिकता बदलली आणि सर्व हा प्रकार घडलेला आहे नेते जरी गेले समजा आप्पा गेले अजूनही काही लोक गेले तर जनता आणि मतदार शिवसैनिक जागेवर आहे त्याच्यामुळे आमचा विजय हा उत्तर महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीडने राजाभाऊ निवडून येतील एवढं आम्ही सांगतो विजय करंजकर यांचं तिकीट कट होण्याच्या कारणामागे नाशिक महापालिकेची निवडणूक व जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अनेक इच्छुक उमेदवारांकडनं विजय आप्पा करंजकर यांनी पैसे घेतलेले आहे असा रिपोर्ट मातोश्रीवर गेला यामुळे त्यांचं तिकीट कट झालेलं आहे व आम्ही ज्या ज्या नगरसेवकांवर त्यांनी अन्याय केला तिकीट वाटपाच्या वेळेस पैसे घेतले पैशाची मागणी केली त्यावेळेस हानामाऱ्या झाल्या मारामाऱ्या झाल्या त्यात मारहाण झाली होती तर त्या एक कारणामुळे त्यांचा बॅकफुट होता व सर्व म्हणजे नाव त्यामुळे उमेदवारी कट झालेली होती ज्या दिवशी कट झाली त्या दिवशी त्यांचा शिंदे प्रवेश निश्चित झाला होता पण जो त्यांनी काही निवडणुकीत खर्च केलाय तो खर्च कोण भरून देईल यावरून त्यांचा वाद चालू होता तो वाद काल गिरीश महाजन यांनी मिटवला आणि त्यांचा प्रवेश निश्चित झाला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका